दानात दान सर्वश्रेष्ठ दान रक्तदान. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली ब्रांच जानेफळ यांच्यामार्फत दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र जानेफळ येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संत निरंकारी मंडळ ब्रांच जानेफळ मंडळामार्फत हा उपक्रम आठ वर्षापासून सुरू आहे. शिबिराच्या सुरुवातीला सकाळी साडेसात ते साडेआठ वाजता गावामधून जनजागृती रॅली काढण्यात आली. संपूर्ण परिसरातील सेवादल यांनी सेवादल वर्दीवर राहून आपली उपस्थिती रॅलीमध्ये दर्शवली होती. सदर कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन जिल्हा संयोजक तथा ज्ञानप्रसारक शालिग्रामजी आणि संतोषजी शेगोकार यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिराचा कार्यक्रम हा सकाळी नऊ वाजेपासून ते चार वाजेपर्यंत घेण्यात आला. त्यामध्ये एकशे पंचवीस रक्तदात्यांनी आपले अमूल्य रक्तदान केले. रक्तदाते यांना मंडळातर्फे प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. रक्तदान शिबिरासाठी डॉक्टर यांनी मेहनत घेऊन या रक्तदान शिबिराची आपल्यावर असलेली जबाबदारी पार पाडली. त्यामध्ये त्यांनी बुलढाणा आणि अकोला येथील रक्तपेढींना रक्तदान शिबिरासाठी आमंत्रित केले होते. तसेच महिला व पुरुष सेवा दलामार्फत लंगरची नियोजनबद्ध व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. अशा प्रकारे सर्वश्रेष्ठ रक्तदान शिबिराच्या आयोजनाचा कार्यक्रम संत निरंकारी मंडळा मंडळ ब्रांच जानेफळ यांच्यामार्फत उत्कृष्ट प्रकारे पार पाडण्यात आला. तसेच मानवहिताचे कार्यक्रम यापुढेही संत निरंकारी मंडळ ब्रांच जानेफळ यांच्याकडून भविष्यात घेतले जातील असे आयोजकांमार्फत सांगण्यात आले. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.